Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात किरकोळ प्रकार वगळता मतदान शांततेत पार. अनेक नेते समोरासमोर. सदाभाऊ, सुहास भैया, वैभव दादा, अमोल दादा, प्रतिभाताई, सोनियाताई मतदान केंद्रावर ठाण मांडून.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर. चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून एकूण एकोणपन्नास मतदान केंद्रांवर शांततेत आणि चुरशीनं मतदान झालं. नगराध्यक्ष पदाच्या तीन तर नगरसेवक पदासाठी एकोणसत्तर अशा एकूण बहात्तर उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालं. प्रभाग क्रमांक तीन मधील आदर्शनगर येथील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाला होता, त्यामुळे ईव्हीएम मशीन बदलण्यात आली. निवडणुकीसाठी भाजप विरुद्ध शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अजितदादा गट अशी तिरंगी लढत झाली. निवडणुकीसाठी आज मंगळवार दिनांक दोन डिसेंबर रोजी एकोणपन्नास केंद्रांवर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांसह चव्वेचाळीस केंद्रस्तरीय अधिकारी, पाच क्षेत्रीय अधिकारी, तीनशे पंचवीस कर्मचारी यांच्या उपस्थितीत मतदान प्रक्रियेस सुरुवात झाली. संपूर्ण मतदान प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्यासह भरारी पथक लक्ष ठेवून होतं. प्रत्येक मतदान केंद्राबाहेर चोख बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. विटा शहरातील सर्वच मतदान केंद्रावर अत्यंत चुरशीनं मतदान सुरू होतं. मतदारांना ने आण करण्यासाठी रिक्षांची आणि खाजगी वाहनांची व्यवस्था करण्यात आली होती. दुपारी तीन नंतर गतीनं मतदान सुरू झालं. मतदान केंद्रावर आमदार सुहास बाबर, माजी आमदार सदाशिवराव पाटील, युवा नेते वैभव पाटील, अमोल बाबर, सोनिया बाबर, प्रतिभा पाटील या ठाण मांडून होत्या. किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. प्रभाग क्रमांक सात आणि प्रभाग क्रमांक दोन वर दोन्ही गटाचे नेते एकत्र आल्यानं थोडा तणाव वाढला होता, परंतु पोलिसांनी आणि उमेदवारांनी शांतता बाळगत मतदान प्रक्रिया पार पाडली.
Vita नगर परिषदेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक आज त्याचं मतदान आज पार पडलं. खरं तर मी सर्व नागरिक बंधू भगिनी सर्व मतदारांचे या निमित्तानं आभार मानतो. अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि शांततेत चांगल्या पद्धतीचं मतदान आज इथं घडलं. सर्व दोन्ही गटातील असतील किंबहुना सर्वच जे उमेदवार होते किंवा त्यांचे प्रतिनिधी होते त्यांनी अत्यंत शांततेत आणि सौंदर्यपूर्ण वातावरणात ही निवडणूक पार पाडली. खरं ही एक चांगली परंपरा या निमित्तानं विट्यामध्ये अधोरेखित होत्या. भविष्यकाळात सुद्धा शांतता सुव्यवस्था राखत या शहरातील अनेक गोष्टी संप अनेक गोष्टी करण्याच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एकत्र यावं एवढी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. एवढं सांगत असताना कमळ नक्की एकवीस तारखेला फुलेल हे पण या निमित्तानं सांगतो.
लोकशाहीचा दिवस आहे, लोकप्रतिनिधी म्हणून काय आव्हान
मी खऱ्या अर्थानं मी गेल्या चौदा दिवसाच्या भाषणामध्ये सांगतोय की या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचं मतदान आज सुरू होते आणि हा खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव आहे आणि मला असं वाटतं की विटेकर जनता ह्या उत्सवाला भरभरून प्रतिसाद देईल. आता जवळपास तेवीस टक्के मतदान सव्वा अकरा पर्यंत पूर्ण झाले. मला आत्मविश्वास आहे की चांगल्या पद्धतीचं मतदान विटेकर जनता सगळी करेल. सगळे मतदार ताकदीनं बाहेर येऊन या मतदान केंद्रापर्यंत येऊन मतदान करतील आणि मला असं वाटतं की आमच्या पॅनलला भरभरून शुभेच्छा देतील.
आता प्रभागामध्ये फिरताय, कशा पद शांततेत आहे?
शांततेत आहे, म्हणजे तसं किरकोळ ठिकाणी थोड्या तक्रारी होत असतात, पण बाकी मतदान शांततेत चालू आहे आणि शांततेत पार पडावा अशा आमचाही त्या ठिकाणी प्रयत्न आहे की आपल्या सगळ्या त्रासामुळे मतदारांना कुठं त्रास होऊ नये ही भूमिका दोन्ही पक्षांनी ठेवायला पाहिजे.
नाही नाही अजून कोणी गेली तर काय करते बाहेर? एक तर त्यांनी आत बसलं पाहिजे, नाही तर बाहेर आलं पाहिजे. हे बघा हे. आम्हाला कशाला उमेदवाराला बाहेर कशाला काढते हो साहेब?
काय तर दोन बाकी तर बाकी बाकी चला बाहेर, बाकीच्या त्यांना फक्त मतदान करायचे त्यांनी आत या.
अरे तुम्ही आतमध्ये थांबा नाही तर बाहेर थांबा ना.
अरे मॅडम
हो चला आता बूथ याच्या आतमध्ये थांबा बरं का, कारवाई आतमध्ये थांबा तुम्ही.
आत आत थांबा, आत थांबा तुम्ही, आत थांबा. नाही नाही काही काही नाही. चला चला बाहेर.
चला हो, चला चला बाहेर, चला बाहेर, चला चला सगळे बाहेर, हो चला चला बाहेर, चला आता, चला चला बाहेर आता. चला हो, चला बाहेर चला. ए, ए, दादा, ए, ए, दादा, दादा. चला बाहेर. ए ए आता सगळे इथे उभं राहा, चला. हो प्लीज जरा बाहेर जावा. मतदान करायचे दहा मिनिटं आहेत, त्यांनी आत या. त्यांना मतदान करायचे त्यांनी आत या, बाकी सगळे साईडला व्हा. बंद झालं, बंद झालं, बंद झालं. काय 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 कसं त्याचा नाही नाही, पण झाले की आता आज झाले की आहेत की तुमची लोक तीन तीन चार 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 लोक आहेत, आता झाले सगळे. आता थांबा आता, चला आहेत आता लोक सगळे आता झाले का? बस बस, आता एका वेळेला तीन तीन दिले, त्यातले एक एक कोणतरी हजर आहे तिथं तुमचे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.